जय श्रीराम मित्रांनो, अनेक प्रार्थना, आरत्या, भजन, स्तोत्र, मंत्र सर्वांना तोंडपाठ असतात, परंतु हे प्रार्थना, आरत्या, भजन, स्तोत्र, मंत्र कोणी लिहिले आहे, याचे कवी किंवा लेखक कोण असतील असा प्रश्न देखील अनेकांना पडतो. यातल्या काही प्रार्थना, आरत्या, भजन, स्तोत्र, मंत्र कोणी लिहिली याची माहिती असते असते देखील, परंतु अनेक ते कोणी लिहिले हे आपल्याला माहीत नसते. गणपतीच्या आरतीनंतर म्हटली जाणारी ही प्रार्थना म्हणजे घालीन लोटांगण ही देखील तितकीच चालीत लयीत म्हटली जाते, जी प्रत्येकाला तोंडपाठही असेल. परंतु या प्रार्थनेचे रहस्य सांगण्यात आले आहे. नेमके काय रहस्य आहे जाणून घेऊया. प्रार्थनेतील चार कडव्यांचे कवी हे वेगवेगळे आहेत. ही चारही कडवे वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवे संस्कृत भाषेत आहेत. बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाते. सर्व कडवी कृष्णाला उद्देशून आहेत. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. पाहूया प्रत्येक कडवे अर्थासह. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नामा. वरील कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेली एक सुंदर रचना आहे. त्याचा अर्थ कृष्णाला उद्देशून SantNamdev म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन, एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधुच्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. हे कडवे आद्य गुरु Shankaracharya आंनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकात लिहिले गेले आहे. त्याचा अर्थ, तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमी यद्यत् सकल परस्मै नारायणापि समर्पयामी. हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे. ते व्यासांनी लिहिलेले आहे. त्याचा अर्थ, श्रीकृष्णाला उद्देशून हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझी इंद्रिये, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहेत ते मी सर्व तुला समर्पित करीत आहे. अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदरम वासुदेवम हरी श्रीधर माधवम गोपिका वल्लभम जानकी नायक रामचंद्र भजे. वरील कडवे आदी Shankaracharya च्या अच्युताष्टकम मधील आहे, म्हणजेच आठव्या शतकातील आहे. त्याचा अर्थ, मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिका वल्लभाला, त्या श्रीकृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक श्रीरामचंद्राला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा सोळा अक्षरी मंत्र कली संतरणम या उपनिषदातील आहे.
कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्री राधाकृष्णाला समर्पित आहे. अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेचे मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नाद माधुर्य व चाल अलौकिक आहे.